महिलांनी हाताला हात लावा, महिलांनी फक्त उजवा हात झाकण ठेवा. माझे मंत्र जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत मनामध्ये ओम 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 असं पंधरा वेळेस म्हणायचे. किती वेळा? पंधरा वेळेस. ओम आं ह्रीं क्रां यां रां लां वां शां सां हं सः ह्रीं ॐ आसां उमामहेश्वर पार्थिव चिंतामणिमूर्तीनां प्राणाय प्राणाः. ॐ आं ह्रीं क्रां यां रां लां वां शां सां हं सः ह्रीं ॐ आसां पार्थिवचिन्तामणेश्वरमूर्तीनां जिह्वया स्थिता सर्वेन्द्रियाणि वाङ्मनश्चक्षुश्रोत्रजिह्वा घ्राणपायुपस्थायै सुखञ्जरं तिष्ठन्त स्वाहा. बालभोगार्थे मधुशर्करादिनैवेद्यं वा गर्भाधानादि पंचसंस्कार संपादयितां पंचदशवार ॐ प्रणक्षरं पठेत. ॐ मनोज्योतिरजोखदामाजस्य प्रेयसपादर् जज्ञमे मान्दानाद्वारिष्टात् जद्यगोदमे मन्दधातु विश्वे देवा स इहमादय ताम ॐ प्रतिष्ठ. त्या mahadev आच्या मूर्तीवर अक्षत वहा. ओम पार्थिव चिंतामणेश्वर देवता सुप्रीता वरदा भवन्त प्रतिष्ठापनार्थे अक्षरावंदनम. आता अकरा वेळा फुलाने पाणी शिंपडा. अकरा वेळा. ज्यांनी पंचामृत आणलं असेल त्यांनी पाच वेळा पंचामृत शिंपडा. ज्यांनी नसल आणलं त्यांनी तीन वेळा पाणी शिंपडा परत. पाद्यमर्घ्यं समर्पयामि. एतापानस्य महिमात जायांश्च पुरुषः पादो सभ्यशवा भूत निद्रेपादस्यामृतान् देवी. पार्थिवरुद्रदेवताभ्यो नमः. पाद्यमर्घ्यं समर्पयामि. अर्घ्यान्ते आचमनीयजलस्नानं समर्पयामि. पंचामृत शिंपडल्यानंतर परत चांगलं पाणी शिंपडा. नसेल पंचामृत तर तीन वेळा पाणी शिंपडा.
आचमजलस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. सद्यो जातं प्रपद्यामि. सद्यो जाताय वै नमो नमः. भवे भवे नादिभवे भूतवान् भूद्भवाय नमः. वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः कालाय नमः कलविकरणाय नमः बलाय सर्वप्रमदनाय नमनोन्मनाय नमः. त्या शिवपिंडीवर हात ठेवा. अघोरे अभ्यो सघोरे अभ्यो घोर घोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्व सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ईशानः सर्वविद्यानां ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर ब्रह्मणोऽधिपतिर ब्रह्मा शिवो मे. अस्तु सदाशिवो. जद्वैवकल्पान् ज्योति प्राणा वैकल्पान् अमृतमय प्राणा अमृतेनैवैनमे तदभिकिञ्चते. सर्वे एकवेदानाग् रसो यत्साम सर्वे घामे वैनमे तद्वेदानाग् रसेनाभिकिञ्चते. हरो शांति शांति शांति. अभिषेक स्नानं समर्पयामि, शुद्धोदक स्नानं समर्पयामि. त्या शिवपिंडीवर भस्म टाका. आता भस्म आणलंय का कोणी? भस्म आणला असेल तर भस्माचा असा भुगा करायचा, त्या पिंडीवर चारी बाजूनी भस्म टाकायचं. पूजा करताना अंगठ्याजवळचं बोट वापरायचं नाही. हे बोट पितरांचं बोट आहे, हे वर्ज्य करून मग भस्म टाकायचं. तीन बोटानेच पूजा करायची बरं का. कधी पूजा करताना लक्षात ठेवा. ओम प्रतिष्ठापनार्थ अक्षधाम अभिषेक स्नानं समर्पयामि, भस्म स्नानं समर्पयामि. नुसती हळद टाकायची त्या शिवपिंडीवर, नुसती हळद टाका, हळद. हळदीच्या शिवपिंडाची पूजा केली म्हणून बाणाईला भगवान शंकर प्रसन्न झाले बरं का. तिने किती दिवस केली ती? सोळा वर्ष पूजा करीत राहील, सोळा वर्ष. तेव्हा ते तप पूर्ण झालं. इथं आपण सोळा सोमवार कधी होते तरी कधी नाही, लवकर त्याची वाट पाहतोय. हळदीच्या शिवलिंगाची पूजा केल्याने लक्ष्मीची प्राप्ती होत असते, लक्ष्मी स्थिर राहत असते, लक्ष्मी अखंड राहत असते. हळदीमध्ये लक्ष्मीचा वास आहे म्हणून ते हळद शिवाला अर्पण करायची. ओम माहिरेवा भोगैः प्रजे देवाहन जाया हे देंबरेवा धमानः हस्तग्ना विश्वावायुनान विद्वान पुमान पुमाकोसंबारेवा त्वव्यशवतः. गंध लावा, कुंकू लावा. त्वां गन्धर्व अघनस्त्वामिन्द्रस्त्वां बृहस्पतिः त्वामुखादे सोमो राजा विद्वान दक्ष्मान् दामुच्यत. आता नमः म्हणलं की एक एक बेलपत्र व्हायला सुरुवात करा. नमः म्हणलं की एक एक बेलपत्र व्हायचं आणि बेल संपलं की अक्षत व्हायच्या. ओम पार्थिव शिव चिंतामणीश्वर मूर्तीना बिल्वार्चने विनियोगः. ओम शिवाय नमः. ओम महेश्वराय नमः. करायची सुरुवात. हां, बाकी अजून कोणाच काही पाठीमागं? ओम शिवाय नमः. ओम महेश्वराय नमः.
ॐ शंभवे नमः. ॐ पिनाकिने नमः. ॐ शशिशेखराय नमः. ॐ वामदेवाय नमः. ॐ विरूपाक्षाय नमः. ॐ कपर्दिने नमः. ॐ नीललोहिताय नमः. ॐ शंकराय नमः. ॐ शूलपाणये नमः. ॐ खट्वाङ्गिने नमः. ॐ विष्णुवल्लभाय नमः. ॐ शिपिविष्टाय नमः. ॐ अंबिकानाथाय नमः. ॐ श्रीकण्ठाय नमः. ॐ भक्तवत्सलाय नमः. ॐ भवाय नमः. ॐ शर्वाय नमः. ॐ त्रिलोकेशाय नमः. ॐ शितिकण्ठाय नमः. ॐ शिवाप्रियाय नमः. ॐ उग्रसेनाय नमः. ॐ कपर्दिने नमः. ॐ कामराय नमः. ॐ अंधकारसुरसुदनाय नमः. ॐ गंगाधराय नमः. ॐ ललाटाक्षाय नमः. ॐ कालकालाय नमः. ॐ कृपानिधये नमः. ॐ भीमाय नमः. ॐ परशुहस्ताय नमः. ॐ मृगपाणये नमः. ॐ जटाधराय नमः. ॐ कैलासवासिने नमः. ॐ त्रिपुरान्तकाय नमः. ॐ कवचिने नमः. ॐ कठोराय नमः. ॐ भस्मोद्विग्रहाय नमः. ॐ सामप्रियाय नमः. ॐ स्वरमायाय नमः. ॐ त्रयमूर्तये नमः. ॐ अनीश्वराय नमः. ॐ सर्वज्ञाय नमः. ॐ परमात्मने नमः. ॐ सोमसूर्यमण्डलाय नमः. ॐ हविषे नमः. ॐ यज्ञमराय नमः. ॐ यज्ञाय नमः. ॐ सोमाय नमः. ॐ हिरण्यते नमः.
ओम पंचवक्राय नमः. ओम सदाशिवाय नमः. ओम विश्वेश्वराय नमः. ओम वीरभद्राय नमः. ओम गणनाथाय नमः. ओम प्रजापतये नमः. ओम हिरण्यरेतसे नमः. ओम दुर्दशाय नमः. ओम गिरीशाय नमः. ओम शिपिविष्टाय नमः. ओम महिषे नमः. ओम दुर्दशाय नमः. ओम अनघाय नमः. ओम गिरिजाय नमः. ओम गिरीशाय नमः. ओम भुजंगभूषणाय नमः. ओम भर्गाय नमः. ओम पुरारते नमः. गिरिप्रियाय नमः. कृत्तिवाससे नमः. ओम भवगते नमः. ओम प्रथमाधिपाय नमः. ओम मृत्युंजयाय नमः. ओम सुष्मतवे नमः. ओम जगद्व्यापिने नमः. ओम जगद्गुरवे नमः. ओम अहिर्बुध्न्याय नमः. ओम दिगंबराय नमः. ओम दिव्यासाय नमः. ओम दिव्यलोचनाय नमः. ओम प्रथमाय नमः. ओम मृत्युंजयाय नमः. ओम सुष्मतनवे नमः. ओम जगद्व्यापिने नमः. ओम जगद्गुरवे नमः. ओम व्योमकेशाय नमः. ओम महासेनजनकाय नमः. ओम चारविक्रमाय नमः. ओम रुद्राय नमः. ओम भूतपतये नमः. ओम स्थानवे नमः. ओम अहिर्बुध्न्याय नमः. ओम दिगंबराय नमः. अष्टमूर्तये नमः. अनेकात्मने नमः. सात्विकाय नमः. शुद्धविग्रहाय नमः. शाश्वताय नमः. खण्डपरशवे नमः. अजाय नमः. पाशविमोचनाय नमः. मृडाय नमः. पशुपतये नमः. महादेवाय नमः. देवाय नमः. अव्ययाय नमः. हरये नमः. पुष्पदन्तभिदे नमः. अव्यग्राय नमः. दक्षाध्वराय नमः. हराय नमः. भगनेत्रभिदे नमः. अव्यक्ताय नमः. सहस्राक्षाय नमः. सहस्रपादये नमः. अपरगवदाय नमः. अनंताय नमः. तारकाय नमः. परमेश्वराय नमः. निशाचराय नमः. स्वरूपनाथाय नमः. ॐ हरये नमः. बिल्वार्चनं समर्पयामि. फुलं वहा सर्वांनी. पुष्पदलपत्रां श्वेतपुष्पां समर्पयामि. नमस्कार करा.
नमस्कारं करोमि. दोन वेळा हातात पाणी घेऊन सोडा. हंसराज बाबा, ते महाराज मंडळी आली बाहेर, त्यांना सगळ्यांना घेऊन या आतमध्ये. धूपदीप नैवेद्यम. नैवेद्याकरता काही आणलं असेल, साखर, खडी साखर नसेल तर अक्षत ठेवा, नुसत्या नैवेद्य दाखवा. प्राणापान व्यानुदान समान ब्रह्म महामृत्युंजय पार्थिव चिंतामणीश्वर देवताभ्यो नमः. अक्षतमंत्र पुष्पांजली समर्पयामि. वाहून द्या. शिवपिंडीवर वाहते. हातामध्ये पाणी घ्या. सर्वांनी म्हणा, आनेनो पार्थिव शिव चिंतामणीश्वर देवतानाम आवाहन स्थापन पूजन पार्थिव लिंगार्चन पूजन पूर्वक शिव अष्टोत्तर शत नामभिः मंत्रेण बिल्वार्चन पूजनः खेन कर्मणा भवानी शंकर महामृत्युंजय पार्थिव शिव चिंतामणी देवता प्रियतान नमम. पाणी सोडून द्या. नमस्कार करा. पुन्हा एकदा अक्षर नमस्कार करा. हातामध्ये पाणी घेऊन सोडून द्या. म्हणजे दक्षिणा दिली म्हणून सांगायचं mahadev आला, ऐक नाही? कारण विना दक्षिणा पूजन निष्फलम भवेत. म्हणजे mahadev आला सांगावं लागते, पाणी सोडले, जेव्हा भेटेल तेव्हा देऊ. बोलायला काय हरकत आहे. कृतस्य कर्मणा सांगता सिद्ध्यर्थम नानानां गोत्रां राम नधा भूषण दक्षिणान धातुमहामुसृजेत. नमस्कार करा. हातामध्ये अक्षत, फूल आणि बेलपत्र घ्या. आता देवाची प्रार्थना होईल. प्रार्थना झाल्यानंतर बिल्वार्चनाची सांगता होईल आपली. कर्म कोणतंही असो, त्या कर्माला जर का फळ घ्यायचं असेल तर एकाला एक आणा तरी दक्षिणा त्या कर्माप्रित्यर्थ द्यावं लागते, तर त्या कर्माचं फळ आपल्याला भेटतं. म्हणजे आपल्या शक्तीनुसार द्यायची. आम्ही काही तुम्हाला म्हणणार नाही, मागायला येणार नाही द्या म्हणून, आहे की नाही? हातामध्ये अक्षत फुलं घ्या. संप्रार्थयेत. ओम ब्रह्ममुरारिसुरार्चितलिंगं निर्मलभाषितशोभितलिंगं जन्मज दुःख विनाशलिंगं पुष्पकलिङ्गं तत्र नमामि सदाशिवलिङ्गं। देवमुनिप्रवरार्चितलिङ्गं कामदाह करुणाकरलिङ्गं रावणदर्पविनाशिनलिङ्गं तत्र नमामि सदाशिवलिङ्गं। सर्वसुगन्धिसुलेपितलिङ्गं सिन्दूरवदस्वरवन्दितलिङ्गं बुद्धिविवर्धनकारणलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गं। कनकमहामणिभूषितलिङ्गं कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं दक्षसुयज्ञविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गं। देवगुणवयवर्जितलिङ्गं भावभक्तिभिरेव च लिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं तत्र नमामि सदाशिवलिङ्गम्। अष्टदलोपरवेष्टितलिङ्गं सुरगुरसुरवरपूजितलिङ्गं परात्पर परमात्मरलिङ्गं तत्र नमामि सदाशिवलिङ्गं। लिंगाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते। इति श्रीमच्छङ्कराचार्यविरचितां लिंगाष्टकं। रत्नैकल्पितमासनं हिमजले स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदा मोदान्वितं चन्दनं जाति चम्पकबिल्वपत्रसहितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते रत्कल्पितं गृह्यतां। सौवर्णे मणिरत्नखण्डरचिते पात्रे घृतं पायसं भक्ष्यं पञ्चविधं पयो दधिरुतं रम्बाफलं पानकं शाकानामयुतं ज्वलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्यां प्रभो श्रीकुरु। छत्रं चामरयोर्युगं व्यजनकं चादर्शकं बिल्वं वीणाभेरिमृदङ्गकाहलकला गीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गप्रणतिर्स्तुतिर्बहुविधा हेतत्समस्तं मया संकल्पेन समर्पितं तव विभो पूजाग्रहाण प्रभो। आत्मा त्वं गिरिजामतिं सहचरा प्राणाशरीरं ग्रह पूजा ते विषयो प्रभोगरचना निद्रां समाधिस्थिति संचारपदयो प्रदक्षिणविधे स्तोत्राणि सर्वाङ्गिनो। यद्यात् कर्म करोमि तत्त्वदखिलं शम्भो तवाराधनं। करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणयनजं वा मानसं वा पराधं विहितमविहितं वा सर्वमेतक्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री mahadev शंभो। हर हर करुणाब्धे श्री mahadev शंभो। शिव शिव करुणाब्धे श्री mahadev शंभो। सौराष्ट्रे सोमनाथं च श्री।